नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन शहरातून आहे आणि भोकरदन तहसील कार्यालयामध्ये जे तलाठी आहेत ते बेरबारचे बिल मागत आहेत एका फाईलवर सही करण्यासाठी. हा बघा व्हायरल व्हिडिओ.
सही केलं ना, बिल दे ना तो.
अच्छा, स्टॅम्प मारून द्या स्टॅम्प, तेव्हा बिल करतो मी.
हम्म मग चल ना माझ्यावर स्टॅम्प मारायला.
स्टॅम्प मारावं लागेल ना. मग हे हॉटेलवाले हॉटेलवाले दारू तेच बिल देणं पडेल ना.
हा? दे ना तो बिल त्याला. मी स्टॅम्प तुझ्या बरोबर येतो ना मी. माझ्याकडे
मी मी कसं भरणार आहे बिल साहेब? एवढं तुम्ही हे करा ना, बिल कसं भरू मी?
मग आ- अगोदर काय म्हणला?
ही सिग्नेचर सिग्नेचर द्यायचं.
खाली ठेवते.
आपको मोबाईल मी खालच्या किती ठेवतोय काय?
बघितला मित्रांनो आपण हा व्हिडिओ. हा भोकरदनचा तहसील कार्यालयातला जो तलाठी आहे हा त्यांचा व्हिडिओ आहे. त्यांच्याकडं भोकरदन तालुक्यातले बरेचसे गावं आहेत. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.